Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
खानापूर आटपाडीतून आमदार gopichand पडळकर आऊट तर ब्रह्मानंद पडळकर इन. खानापूर तालुक्यातील भाजप मात्र आक्रमक-काय घडलंय मतदारसंघात?
तुमच्या स्वप्नातील घर घ्यायचंय मग चिंता सोडा. विटा कराड हायवेवरील मेन रोडवर प्रथमच उभा राहतोय डायमंड आर्केड. हा अकरा मजली टॉवर, रेरा अप्रूव्ड प्रोजेक्ट, मुंबई पुणे सारखी जीवनशैली, पंचेचाळीस शॉप्स, पंधरा ऑफिसेस, बेचाळीस फ्लॅट्स, वॉकिंग ट्रॅक, मंदिर, गार्डन, जिम, स्विमिंग पूल, सतर्क सिक्युरिटी, सीसीटीव्ही कॅमेरे, बेसमेंट पार्किंग, तसेच इंडोर क्लब हाऊस व अन्य सुसज्ज व सर्व सोयी सुविधा. तर मग आजच बुक करा. संपर्क राजू पाटील किर्दत, हनुमंत किर्दत. विट्याचे जयराम मसाले तुमच्यासाठी घेऊन येत आहे चविष्ट व स्वादिष्ट मसाल्यांची परंपरा. कंपनी नव्हे, महालक्ष्मी फूड्स. चौदा वर्षापासून ग्राहकांच्या उत्तम सेवेत. सांगली, सातारा, सोलापूरपर्यंतच्या बाउंड्रीपर्यंत ग्राहकांनी पसंत केलेला माल. आमच्याकडे चटणीसाठी लागणारी मिरची व सर्व मसाले योग्य दरात उपलब्ध. तसेच मसाले निवडून, भाजून व चटणी कुटून मिळेल. आमचा पत्ता जयराम मसाले, प्रथमेश मेडिकल समोर, कराड रोड, विटा.
लोकसभा निवडणूक संपली असली तरी आता नेत्यांना वेड लागलाय ते विधानसभा निवडणुकीचं. खानापूर आटपाडी मतदारसंघातून कोण उमेदवार असणार याची चर्चा रंगलेली असतानाच आमदार gopichand पडळकर यांनी खानापूर आटपाडी मतदारसंघाला सुट्टी देत जत विधानसभा मतदारसंघातून ते निवडणूक लढवण्याच्या तयारीला लागलेत. त्यांनी तशीच जतमधून चाचणी देखील सुरू केली. अशातच होम पिच असणाऱ्या त्यांच्या खानापूर आटपाडीच्या ग्राउंडवर त्यांचे बंधू ब्रह्मानंद पडळकर यांनी बॅटिंग करायला सुरुवात केली आहे. काही महिन्यांपूर्वी आमदार gopichand पडळकर यांनी विट्यात एक मेळावा घेतला होता आणि या मेळाव्यात झालेली गर्दी पाहून ते भावूक झाले होते. ते म्हणाले होते की एवढं वर्ष मी डोकं आपटत होतो, परंतु तुम्ही काय मला दिसत नव्हता, पण आजची गर्दी पाहून वारं फिरल्याचं चित्र दिसतंय. या मेळाव्यामुळं विट्यासह खानापूर तालुक्यातील भाजपा ही चांगलीच रिचार्ज झाली आहे आणि त्यांनी आपल्या कामालाही सुरुवात केली आहे. अनेक भाजपचे पदाधिकारी या निमित्तानं खानापूर तालुक्यात काम करतायत. आता ब्रह्मानंद पडळकर यांच्या एंट्रीनं ते अधिक जोमाने कामाला लागलेत. सांगली जिल्हा सचिव व विटा शहर प्रभारी पंकज दबडे, खानापूर तालुका अध्यक्ष ॲडव्होकेट प्रमोद भारते, उपाध्यक्ष हनुमंत खिलारे, सांगली जिल्हा सरचिटणीस विलास काळेबाग, सहकार आघाडीचे सांगली जिल्हा अध्यक्ष दाजीभाऊ पवार, अनुसूचित जाती मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष संदीप ठोंबरे, सरचिटणीस करण जाधव, पश्चिम महाराष्ट्र विद्यार्थी आघाडीचे अध्यक्ष निलेश पाटील, विजय जानकर, आबासू जाधव, सत्यजित पाटील यांच्यासह भाजपची अनेक जणांची टीम कार्यरत आहे. त्यांनी आक्रमक पवित्रा घेत अनेक प्रश्न हाती घेतलेत.
काल या बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी शिवाजीराव वाघ आणि मानसिंगराव नाईकांनी माध्यमांना पडवून सांगितलं की या जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये दोन कोटी त्रेचाळीस लाख रुपयाचा अपहार झालेला आहे. पैकी पंच्याण्णव का शहाण्णव लाख रुपये त्र्याण्णव लाख रुपये हे त्यांनी रिटर्न केलेले आहेत, अशा पद्धतीची त्यांनी भूमिका मांडलेली आहे. खरं तर त्यांनी प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षरित्या कबुली दिलेली आहे की अपहार झालेला आहे आणि अशा पद्धतीने अपहार करणाऱ्या अपहृत व्यक्तींना त्या बँकेच्या संचालक मंडळावर आणि अध्यक्षपदावर राहण्याचा मानसिंगराव नाईकांना आता कुठल्याही पद्धतीचा नैतिक अधिकार राहिलेला नाही, म्हणून त्यांनी पहिल्यांदा राजीनामा द्यावा.
महाराष्ट्राचे लोकप्रिय आमदार आदरणीय गोपीचंदजी पडळकर साहेबांनी आवाज उठवून गोरगरिबांच्या घामाचा पैसा गोरगरिबांना परत मिळावा ही भूमिका घेऊन जो लढा उभा केलेला आहे त्या लढ्याला यश मिळावं यासाठी भारतीय जनता पार्टीचे सहकार आघाडीचे जिल्हाध्यक्ष सन्माननीय दाजीभाऊ पवार साहेब, त्याचबरोबर अनुसूचित जाती महाराष्ट्र राज्याचे राज्य उपाध्यक्ष सन्माननीय संदीप तात्या ठोंबरे साहेब, भारतीय जनता पार्टीचे कर्तव्यदक्ष तालुका अध्यक्ष सन्माननीय ॲडव्होकेट प्रमोदजी भारती साहेब, मी तालुका उपाध्यक्ष हनुमंत खिलारे व माझे सहकारी मित्र ओबीसी मोर्चाचे आदरणीय करण भैया जाधव साहेब, आम्ही याचा साहेबांच्या मार्गदर्शनाखाली पाठपुरावा करतो आहे. मागील काही दिवसांमध्ये रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने एक नोटिफिकेशन काढलं होतं आणि त्या नोटिफिकेशन नुसार विद्यमान खासदार आणि विद्यमान आमदार यांना Sangli जिल्हा सहकारी बँकेचे संचालक होता येणार नाही अशा पद्धतीचे एक नोटिफिकेशन होतं. ज्यावेळी चौकशी अंतिम टप्प्यामध्ये येईल त्यावेळी माझी भारतीय न्यायव्यवस्थेला एक विनंती आहे की या नोटिफिकेशनच्या आधारे जे जे ह्याच्यामध्ये जे काय ज्यांचे हात गुंतलेले आहेत त्यांच्यावर भारतीय न्यायव्यवस्थेने व्यवस्थेने कठोर कारवाई करून भविष्यामध्ये जे काही रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने जे काही नोटिफिकेशन काढलेलं आहे त्याच अनुषंगाने आमदार व खासदार यांना या बँकेचे संचालक होता होणार नाही, होता येणार नाही अशा पद्धतीचा जो कायदा आहे तो कायदा पूर्णपणे पारित करण्यात यावा.
त्यामुळे आगामी विधानसभेला आमदार गोपीचंद पडळकर यांनी जतमधून तयारी सुरू केली असली तरी त्यांचे बंधू ब्रह्मानंद पडळकर हे होम पिचवर कशी बॅटिंग करतात याकडे सर्वांच्या नजरा लागल्यात. Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.